कुठली लेणी?
हा बोगदा आहे.
यो बोगदा हाय. सिटी गाला पाहिला.
काय पण बोलू शकता, पण अं, देवाने जाम नाइन्साफी केलं सगळ्यांसोबत. नाइन्साफी तुम्हाला जर बघत असला ना, तर फक्त जरा कॅमेरा फिरवा.
गुड मॉर्निंग गाईज. सकाळ सकाळ उठलो आता.
कशी मॉर्निंग झाली?
काही अकरा वाजलं, अकरा वाजलं बघ.
बारा वाजून गेलं. तुझ्या आईचा आई
अरे गोव्याला गोव्याला चालतं, गोव्याला चालतं, गो- गोव्याला काही चाललं.
बघा किती वाजल्या तुझ्या नालायक आहे ह्यो.
आम्ही आता उठलो, अंघोळ फ्रेश बीश झालो, आता निघलोय. कुठे जायला ना? पणजी. पणजीला चाललोय. हे बघा सगळे निघले.
हेल्मेट ना घेऊ दुसरी.
तसं काय लग्नालाच चाललं हे, काही लग्नाला चाललं.
तुझा बघ रांडेचं तात्पर्य.
ह्यो पसारा बघा गाईस, काय ए, काय घाण.
चल ये येरा आलाय तर यो.
तर काय चाललो आता आम्ही. चला, हे बघा
कुठं चाललो?
मॅनेजमेंट वाल्या दाखव.
मॅनेजर बघा इकडे आहे. सगळी मॅनेजमेंट याच्या हातात दिलेले आहे.
सगळं खजिनदार बिजिनदार तोच आहे.
चला तर मी काय शर्ट बिर्ट घालत नाही, मी डायरेक्ट नंतर फोटोशूटला जायचं असेल तेव्हा.
तुमच्या पैशाने फ्लाईटने बसून जाऊ. ऐ, तुमच्या पैशाने फ्लाईटने बसून जाऊ.
हा या, बघूया बघूया. चल जायचं सुजय.
हो, मी फ्लाईटने बसून जाईल तुमच्या पैशाने.
बस बस बस, आमच्या पैशात जातो. आमच्या गाड्या याचा काढल्यात, रायडर तयार झाले. चला ये. गाड्या बघा किती लिपले. सेम दोन्ही दोन्ही ब्लॅक मांबाई. आणि आयुष तर आज ब्लॅक लुक मारलेला आहे,
गाडी ब्लॅक, आपण black,
helmet black.
Helmet black. ते लावायलाच नव्हते पाहिजे, ती कवर टाकायला पाहिजे होते.
अरे चालतंय चला.
काय तो
किती गाडीची चिंता बघा, काळजी घेतात पोरं.
सगळीकडेच लागला.
यो मॅनेजर ब मॅनेजरच वाटते नाही.
तिथे आंबा आहे म्हणून.
इकडे नारळ आहेत, इकडे आंबा आहे, इकडे सुजल आहे. चला चला गाई, डायरेक्ट आता पायसांच्या रूमवर भेटू. चालू आम्ही आता पायसांच्या रूमवर आणि सुजय ब्रो आलाय. दोघ जण यायचे आहेत. हिरो या या इकडे, इ बाई, इकडे इकडे लिफ्ट आहे.
एक नंबर. कसं कसं स्टँडर्ड ना.
स्टँडर्ड माणसाचा पण स्टँडर्ड आहे रे. आणि आता आम्ही लिफ्टमध्ये आलोय. तर बघा लुक बघा सगळ्यांचा.
तिथं आरसन दाखव.
थेट कुठे जायचं आता?
थेट जायचं लडाखला.
लुक बघा माझा नका. तर काय आम्ही आलो पायसांच्या रूमवर आणि लुक बघा एका एकाचा.
बर्थडेचा सांग ना, बर्थडे दाखव, बर्थडे दाखव, बर्थडे दाखव,
बर्थडे बॉय बघा गाईस, बर्थडे बॉय बघा. हॅपी बर्थडे पायस.
अरे बॅग
सेटिंग सेटिंग चालू, फक्त थांबा आता. हॅपी बर्थडे भावा.
Thank you thank you. चला आता, ए, चला आता बबला आता.
चला आता, चला चला.
संदीप, तेलाची बॉटल कुठे ठेवली?
सौरभ तुरे भावा.
तेलाची बॉटल कुठे?
बरोबर आहे, ती सुकट ठेवलंय पाय.
ए आई सवाड्या खाली जा राणीच्या बघ.
काही झालं वेळ सगळे तयार होतात आता.
सवाड्या
चला नंतर आपण बोलू. भावेश ब्रो
रात्री आलो असतो तर लय मजा गेली.
ए अर्धे नको नको नको.
काही आम्ही तर रात्री जाम मजा केलेली आहे.
सावड झोपलोय,
हे घे नको ह्यो आहे धावडा काहीतरी करत.
गॉगल दूरशील, गॉगल दूरशील.
पाय आई जवाड्याचा आंघोळ कर.
मुंगूस जसा
लुक बघा या काय काचा.
काय बोलायला नाही समजला म्हणून घबराला असते.
कोणतरी बॉलला सेटिंग टी शर्टच घालून असेल.
सिंगा बोलला नाही टीचर असेल.
नाही ना काय हे हे रे, हे काय
तर आता आम्ही आलोय मच्छी मार्केटला, म्हणजे पट्टीवर आमच्या अलिबागच्या. काय चिंगा कुठं आलोय? गोव्याची पट्टी आहे ही बघा.
तुझे बागरे कसं शिकवले बघ, दाखव ठेव तिकडे.
इकडे बागड वगैरे सुकत झालंय. कुठं ना सेटिंगने आणलं आम्हाला दाखवायला गोवा. आयुष काय वाटतंय तुला? खुश ना? अजून आमची फोर व्हीलर यायची बाकी आहे.
त्यांना सांगलंय का इथे यावाचं आहे?
लोकेशन टाक. फोर व्हीलर आले आता, साहेबांची एंट्री होणार. हे पण तुम्ही साहेबच वाटत र भैया. तर आता आम्ही चाललो नाश्त्याला. हे तिकडे लागली सौरभ.
याच्या नंदी लागलो तर आयुष्यात तुमचा कधी भला होता नाही.
ए हो इकडे पण मॅनेजमेंट लगेच.
काय तुम्ही पण काळे उंबरच्या पाठी लागलो आयुष्य बोलला बाबू.
अरे पण आम्ही बरोबर आलो, तू सांगते पक्टी होणे ते चल बोलत.
त्यो तिकडे जाऊ मी पक्की आम्ही.
तिकडे
खाणार भावा? व्हेज आहे, काय खाशील?
आता काय असेल ते व्हेज मध्ये तेच खाऊ. आता काय आज इलाज नाही आम्हाला.
इलाज काहीच नाही. बोल, गोव्यात येऊन आम्हाला भाजी खायला लागेल आज. चिंगा आता उपास आहे, काय बोलू शकत नाही तू, काय बोलूच नको, पाणी पी गप. तर आता आमची गाय बिर्याणी आलेली आहे बघा, कसे भुकेलेले आहेत.
ओके,
कशी टेस्ट कशी आहे? क्वालिटी ना
चिकन बिर्याणी कधी खालीस तुम्ही?
काल हैदराबादी बिर्याणी घेतलेली आई फेकली.
फेकली. हा,
चिंगा, ही टेस्ट कशी आहे? सुमित तुमचा कधी येईल?
आमचा आल्याशिवाय आम्ही टेस्ट सांगायचो नाही.
इकडे वाट बघतात
हे वाट बघतात, त्यांना भूक लागली. हे आला तर जाम भूक लागली.
जाम भूक लागली, कधी येईल? सेटिंग आणतं तिथं सगळं चांगलंच भेटतं. काय बोलायचं आहे तुला? ही बघा बिर्याणी टॉप आहे, टॉप क्वालिटी आहे. बोल, पैसा पण क्वालिटी आहे. चहा पिताय बघ,
काय नको, काय नाही.
चाटो चाटून खा, पैसा वसूल करायचा आहे. सेटिंग नाही बघ तिकडं, चहा एक धान नाही ठेवलाय. प्रयास खा रे लवकर, सगळ्यात लेट करून.
तुम्हाला झोप येते.
भावेश तुरे
उपास एक टाइम उपास बोला.
दीपा उपास आले कसे खपल ना आज? सौरभ खपल ना?
गोव्यात येऊन
तो तिकडे दिसतोय बघ.
एवढीशी वाटी पोट भरतंय कसं काय?
सोलकढी मसाला काय?
ए सौरभ, आरामात दोन खाई, आरामात, म्हणजे जीवावर पण तिसरी खाई.
कधी कधी खाशील? पोट दाखव, पोट दाखव.
पोटच नाही जरा, नाही पोट तुटलं असेल. बिर्याणी तीन तीन चार चार तीन तर बिर्याणी खाता मी.
तिकडे तो पण जेव्हा आलाय तो खावायचं तर असा. हा बघा, पैसा वसूल, काटा पण नाही सोरलाय.
पैसा वसूल.
सेटिंग बरोबर नाही, पैसा वसूल करायचा. हे काय हे बघ, अजून खात आहे सुमित तो बघ.
माशाचा डोका
भाई जेव चल, नंतर त्या पोरशी बोल. आम्ही आलोय, चालू रे पण आलोय. हे बघ वर्सोली बीचला आले बा.
पणजी पणजी मध्ये.
बाय कुठं आलो बाया? पणजीमध्ये काय? कुठे आहे आपला बंगला, कुठं आहे?
हा बघ, आताच घेतला.
इथे फोटोशूटला आलेले आहेत सगळे.
हा, सौरभ भाईंचा बंगला आहे.
सौरभ भाईंचा आहे
सौरभ भाईंचा बंगला आहे.
हे फोटोशूट चालू झाले बघा.
मध्येच राहा.
खाली राहू बा.
फोटोग्राफर बघा, फोटोग्राफर बघा, गोव्यामध्ये तीन तीन फोटोग्राफर आहेत. चौथा बघतोय फक्त, दुसरा काय बघू नका आमच्या व्हिडिओत. तर गाईज आम्ही आता आलोय पणजी. पणजीला काय आलो?
मनात नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कुठल्या तरी बीचवर आलोय, आम्हाला माहित नाही. बीचवर हाणणारे ते माणसं तिकडे फोर व्हीलर मध्ये आहेत. हे बघा,
कुठल्या तरी फोर्ट वरती आलेलो आहोत आम्ही आता.
हे बघा इकडे गव्हर्नमेंट इंडिया इथं लिहिलेलं आहे. थांब, गव्हर्नमेंट ओके. ठीक आहे, कुठल्या बीचवर आलो आपण? काय आहे? Light house, light house आलो.
हे राजू एक्झिट आयो इकडे.
पैस लगे.
किल्ले वालोय यो पण किल्ला महाराजांचा होता, पण तो असं त्यांना राखायला दिलेला.
याला काय
इंग्रजांना.
सौरभला काय माहिती नाही इकडचा. सौरभ पहिल्यांदा आलाय गोव्याला. किती वेळ आलाय
आता आम्ही शिवाजी महाराजांच्या फोर्ट वरती आलेलो आहोत. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे काय नाही ते.
दाखवतो तुम्हाला, प्रयत्न बघा, फक्त तुम्ही बघत राहा आणि असेच कंटिन्यू राहा बस. काय सुमित ब्रो,
सिद्धूला बघा, सिद्धू सिद्धू जरा किल्ल्याबद्दलची माहिती, किल्ल्या फोर्ट बद्दलची माहिती.
तिकीट काढलंच नाही पण भाऊ माहिती सांगा ना आम्हाला, माहिती सांगा ना सिद्धू.
सिद्धू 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 सिद्धू
मी इथं पास आहे. ठीक आहे.
चला तिकीट काढलेले आहेत आम्ही.
हे आहे तिकीट आहे.
ड्रायव्हरला
आम्हाला माहिती सांग ना या किल्ल्याबद्दलची माहिती सांगा ना भाऊ.
किल्ला नाही, हा लाईट हाऊस आहे.
अरे हो, पण तो महाराजांचा आपलेच आहे ना.
हो, पण आता ते मी आता फर्स्ट टाइम इथे चाललोय बघायला.
राख.
जेव्हा आलतो तेव्हा गेलो नव्हता, म्हणून आता चाललोय.
अच्छा,
आता यांनी तिकीट काढलीत आमची बाबूनी, तर त्या तिकीट आम्ही.
बरं लागत आहे. ही
कसं लागणार म्हणतो सांग.
कसा मारतोस दाखव. <laughs> तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, मस्त
मस्त मस्त.
फुल एन्जॉय चालू आहे आता आमचा.
आपल्या बोरा बरे आहे तिकडे बोर.
In fifteen ten hundred of एक डिलीट.
हा बोल, चल आता सांग.
मी नाही आता जाऊ दे.
सांग सांग सांग.
काय माहिती दे ना गडाबद्दल आपल्या.
अं, हा गडाचा मेन गेट आहे आणि इथं हा पाणी नव्हता, गेट होता.
हा इथे
आणि याच्या खाली पाणी होता.
आणि याच्यात मगरी आणि याच्यात पाण्यात मगरी आणि मगरीना जेवायला नसं देत.
आणि इकडं
तिकडे तो पाणी असायचा सगळा आणि वरती आपल्या फिरायला
नदी होती काही
आमच्या घरातली इथंच होती सगळी जण.
इथे होती काय?
हो, गेट वर.
चला आता आम्ही आ- आ- आतमध्ये एंट्री करतोय.
आणि ए बाबू, आमच्या घरांची इथंच होती गेटवर.
हा प्रवेशद्वार आहे, नवीन बांधलेला आहे.
मेन मेन.
हा नवीन बांधलेला
आणि या बिल्डिंगच्या मागे एक दोन
आणि नुसत्या रशी आहेत. हा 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 जुना भाग आहे हो, इकडे बघा. हा बिफोर
महादेव टेम्पल आहे बरोबर. महादेव महादेव टेम्पल, जुना महादेव टेम्पल, नंतर तो, नंतर तो आणि नंतर
नाही, तो जुना आहे हा.
आणि इकडं
हे आपला नाही चर्च आहे नंतर.
हे भैया हे आहे.
ते का आता सांग मला फक्त, तू माहिती सांगत जा.
Hello.
Top portion.
Of the fort. Here open flat square area is a con construction. This open are contain the entry. जाऊ दे तेवढं इंग्लिश.
वाच वाच, बरोबर वाटतोस, बरोबर आहे सौरभ.
अर्थ नाही.
या चर्च आहे.
याचे इंग्लिश, याचे इंग्लिश. संदीप भाई, संदीप भाई, English English talking. This is light house.
चला उतरा, चला.
दुसरा काय आहे?
आणि यो कायच्या येडा आहे.
अरे या गुरुबोला
येरं गेलं, येरं
चला
येरं गेलं.
गेलो.
अयस येरं केलं काय आता केलं तू?
अरे आम्ही तो लाख मुद्दा म्हणून लावलाय. तुम्ही लोक नालायक हवी तर काय पण करायला येतो.
मग तुम्ही काही कराल.
नाही ते सगळ्यांना खलीत नाही.
This person name is Bhola Pan.
हा, बोला बोला Bhandari, बोला भंडारी.
His new name Bhola Bhandari.
बोला म्हणणार रे.
आमचा काला उंबोर पुरा गेलेला काला उंबोर. काला उंबोर.
काय नाही
हे तिलील ते तो वेस्ट इंडिज सारखा.
काला गुलाबजाम, काला गुलाबजाम,
हे बघ सेम. आणि तू
काला गुलाबजाम तो बघा तिकडे.
भोला पान यो भोला पान.
आणि भुऱ्या
ड्रायव्हर
ड्रायव्हर आणि ह्यो ए, बस बस.
ड्रायव्हर
हे पट्टीचा ड्रायव्हर आहे ह्यो.
पट्टीचा ड्रायव्हर आहे, पट्टीचा ड्रायव्हर इथे.
संदीप पट्टीचा
संदीप ड्रायव्हर नाही, संदीप हे बघा बोलतोय ड्रायव्हर, पटीचा ड्रायव्हर बोलतोय सांग तुला.
हे तो आपलं ये.
आणि माय ब्रो भावेश ब्रो. का रे ब्रो?
फुगलेला पापलेट.
तुम्हीच बोलाल बघ, तुम्हीच बोला बोला बस एवढा बोलला तरी बस.
यो फुगलेला पापलेट.
लय गोरा दिसतोय या ब्लॉग मध्ये, काळा दिसतोय.
आम्हाला कमेंट मध्ये सांग.
सांगा बस. आणि कोण असेल तर
नका नका, ऑलरेडी हाय.
हाय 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 हाय.
हाय हाय ऑलरेडी हाय बस. असा सच्चाई माणूस भेटला पाहिजे हो. काय तर सगळं येतात I am single.
नाही, माझी हाय बाबा, हाय तर हाय साथी.
हाय तर हाय हाय बरोबर हाय तर हाय. इकडे आता चाललोय आम्ही वरती.
पहिले हे बघ, खलशी घुसत मग वर.
कुठली लेणी?
लेणी नाही रे, हा बोगदा आहे.
<laughs>
यो बोगदा आहे.
सेटिंग आला पहिला.
हे कैदी आहेत सगळे. चला, पार्टी चला. इकडे कैद्यांचं काम काही नाही इकडे. चला, पार्टी चला.
बोलाची छोडिये बोलाची आम्ही छोडी.
नाही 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 नाही, हे सब लोग कैदी इधर. अरे
बागो बोलतो, बागो नाही.
अरे कात्र्या सोलती.
आणि ऐंशी आता आलोय.
संदीप भाई बसला तर खिडकी पॅक. त्याच्या वरती उभा आहे.
सौरभ इथं काय आता?
काय
थांब, याच्यावर चढून फोटो काढ.
चढू
चल तुझे.
संदीप भाई इथं बसला का खिडकी पॅक.
अरे कुठे येते?
ते सगळं चरलं.
अरे एक एक आणि साराचा.
हा इकडं पण मस्त येते.
हे याच्यावर ना राईत मला वाटतंय.
काले तोंडाच्या साईड ए साईड.
काय पण बोलू शकता, पण देवाने जाम नाइन्साफी केलं सगळ्यांसोबत. नाइन्साफी तुम्हाला जर बघत असला ना तर फक्त जरा कॅमेरा फिरवा, झूम कर.
क्यायला जो <laughs> आई जावा. भाव्या काय बोलायचं तुला? बोल ना भाव्या, भाव्या बोल. कशी काय कॉम्बिनेशन?
मी काय बोलतोय, सोनाला ओळखायला दगड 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 लागला. सोना ओळखायला सोना दगड म्हणजे बरोबर सोना ही दगड कॉम्पिटिशन झाला.
ए बाबू, काय
शंभर टक्के झालाय. सौरभ तुला काय बोलायचं आहे याबद्दल?
काय ना, आता आम्ही असंच रन केलं.
भावेश तुझे फोटो काढ रे बाबू.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तू काय असं करतोय भावेश तुझे?
फायदा नाही. तो बघ तिकडे एक नुसता फोटो काढतोय, एक नाही फोटो.
तर गाईस आम्ही आलोय आगवाडा किल्ल्यामध्ये. हे बघा, ये हमारी गैंग है, बच्चा गैंग है हमारी सब,
बोला बोलायला नको बोला.
भो, भोला गैंग है.
लगेच टाकतो.
लगेच फेकला. कुठं आलोय?
ब्रँड बाबूचा बीच आहे.
क्लायमॅक्स आहे.
खाली लॉर्ड बसला.
कुठं कुठं आहे?
आम्हीच.
अरे लाईट लाव.
तर गाईज, आता आम्ही चाललोय पबला
आई हो, सेफ्टी पण नाही लावला ना पहिली गोष्ट.
आम्ही संस्कार आहे.
नाचायला.
मी ना मी तर असं उतरणार आहे भाई, आणि यो पण हे बाकी सर्व.
बस.
मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे, बरोबर. यो.
हा कोच आहे.
ए संदीप दा.
हा पोरांना घेऊन चालला मी.
आणि तू?
आम्ही लक्ष ठेवलं.
आम्ही काय नाही, आम्ही फक्त माग माग तुम्ही दिनेश तिथं जाऊ, बाकीचं आम्हाला काय माहिती नाही.
बस बस.
मी यांचा हेड कोच आहे.
हा, हेड कोच आहे.
सगळ्यांवर लक्ष माझा असतो.
अरे तो येणार आहे का सिटी?
हा, तो येणारच आहे.
सेटिंग पहिले पासून.
अरे मग तो गेला का कुठं भाई?
तर चला गाईज, आपण भेटू तिकडे पब मध्ये.
लोकेशन द्यायला.
Yeah.